पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर. सोमनाथ स्वाभिमान पर्व अंतर्गत ओंकार मंत्र जपात होणार सहभागी. विशेष ड्रोन शोची करणार पाहणी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अठ्ठावीस जानेवारीपासून सुरू होणार. पहिल्या टप्प्यात तेरा फेब्रुवारीपर्यंत आणि दुसऱ्या टप्प्यात नऊ मार्च ते दोन एप्रिलपर्यंत होणार कामकाज. अंमली पदार्थांविरुद्ध देशव्यापी सामूहिक मोहिमेला येत्या एकतीस मार्चपासून सुरुवात होईल, अशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची घोषणा. विकसित भारत युवा नेत्यांच्या संवादाच्या दुसऱ्या आवृत्ती अंतर्गत आज केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी केलं युवा नेत्यांना मार्गदर्शन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संयुक्त जाहीरनाम्याचं पुण्यामध्ये प्रकाशन. या जाहीरनाम्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं विकासाच्या आठ स्तंभांवर आधारित अष्टसूत्री प्रगती आणि अष्टावधानी नेतृत्वावर भर. बाळासाहेब ठाकरे यांच्यासह मुंबईसाठी झिजणाऱ्या अनेकांचा जन्म मुंबईत झाला नव्हता, त्यामुळे मुंबईविषयीच्या आत्मीयतेचा जन्मभूमीशी संबंध नसल्याचा मुख्यमंत्र्यांचा ठाकरे बंधूंना टोला. उत्तम नाशिक शहर घडवायचं असेल तर कुठल्याही जाती धर्माच्या भूलथापांना बळी न पाडता आमच्याकडे एकहाती सत्ता द्या, राज ठाकरेंचं नाशिकच्या सभेत आवाहन. जनतेच्या कल्याणासाठी आम्हाला सत्ता हवी आहे, या सत्तेसाठीच आम्ही एकत्र आलो आहोत, असं सांगत उद्धव ठाकरे यांचा भाजपावर पलटवार. आणि मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्य फेरीत पी व्ही सिंधूचं आव्हान संपुष्टात, चीनच्या वॉंग झीकडून झाली पराभूत. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी आदिती पाटील.